फ्रेंड्स, आज आहे गौरी आगमनाचा दिवस. तर आम्ही सगळ्यांनी मिळून गौरी आगमनाची तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे. इथे ही आहे माझी पुतणी सुचिता, जी जे स्टँड असतात गौरींसाठी त्याला डायरेक्टली ब्लाऊज पीसपासून ब्लाऊज तयार करत आहे. तिची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. खूपच छान पद्धतीने तिने हे ब्लाऊज पीसापासून डायरेक्टली पिन लावून ब्लाऊज तयार केले होते. नंतर पूर्ण रेडी झाल्यावर ते असं फायनल लुक असं वाटत होतं खरंच ब्लाऊज घातला आहे की काय. सो फ्रेंड्स, हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गौरी आगमनासाठी आम्ही केलेली तयारी आणि कशाप्रकारे आम्ही गौरींना सजवलं आणि काय काय तयारी केली ते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा कशाप्रकारे पिनअप करून तिने हा ब्लाऊज पीसपासून ब्लाऊज रेडी केलेला आहे. खूपच अप्रतिम दिसत होता. हा बघा फायनल लुक, ब्लाऊज पीसपासून हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. कसं काय वाटतोय हा ब्लाऊज पीसपासून बनवलेला ब्लाऊज ते नक्की कमेंट करून सांगा. फ्रेंड्स, हे बघा आम्ही इथे हे स्टँड जे आहेत ना गौरींसाठी किंवा त्यांच्या बाळांसाठी त्याला हात असे टेप आणि पेपरच्या साहाय्याने लावून घेतलेत आणि गौरीच्या कमरेच्या इथे आम्ही त्या स्टँडच्या भोवती एक एक ओढण्या गुंडाळला होता. त्याच्यामुळे काय होतं ना, कमरेकडचा भाग असा घेरदार दिसतो. आता सुचिताने गौऱ्यांना साडी नेसवण्यास सुरुवात केलेली आहे. हे बघा इथे आमच्या ह्या गौऱ्या ज्या आहेत ह्या रेडी झालेल्या आहेत. छान प्रकारे दागदागिने घालून आम्ही त्यांना सजवलेलं आहे. आता फक्त आगमन झालं की त्यांचे मुखवटे त्यांना लावून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान प्रकारे हे आम्ही सगळी तयारी केलेली आहे. वाटतायत ना किती सुंदर, अशा खऱ्याखुऱ्या उभ्या असल्यासारख्या. हे बघा किती छान दिसत आहे. सगळी तयारी करून ठेवली, आता फक्त आगमन करून घ्यायचं आहे. सो इथे चालू आहे गौरी आगमनाची तयारी. सो आम्ही सगळे आता अशा बाहेर उभ्या आहोत, दाराच्या बाहेर, मुख्य दाराच्या बाहेर. आता आणि लहान मुलांच्या हातात प्लेट्स दिसत आहेत, कारण गौरींचं स्वागत थाळ वाजून आणि घंटा वाजून केलं जातं. हे बघा हे मुखवटे आहेत लहान बाळांचे आणि पाठीमागे जे मुखवटे आहेत ते आमच्या गौरी किंवा महालक्ष्मींचे मुखवटे आहेत. आता आम्ही त्यांना आतमध्ये घेणार आहोत. कशाप्रकारे आमची पद्धत आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमधून शेअर करणार आहे.
पंखा लावा. असं नाही, असं असं बोट गला गला.
गौरी आली का? कशाच्या पावलाने आली? लक्ष्मी. महालक्ष्मी जेव्हा माप ओलांडून आतमध्ये आगमन करतात तेव्हा असं म्हटलं जातं की गौरी कशाच्या पावलांनी आली, तेव्हा उत्तर दिलं जातं गौरी धनधान्यांच्या पावलांनी आली, गौरी धनसंपदांच्या पावलांनी आली, सुखसमृद्धीच्या पावलांनी, शांतीच्या पावलांनी, गुराढोरांच्या पावलांनी, लेकरं बाळांच्या पावलांनी, सोना चांदीच्या पावलांनी किंवा हळदी कुंकवाच्या पावलांनी. आता इथे आमची जी स्वरा आहे ती बघा हळदी कुंकवाचे पायाचे ठसे उमटवत आहे. असं म्हटलं जातं की ही पावलं असतात आपल्या महालक्ष्मीची, त्यांचं आगमन झाल्यावर हे पायाचे ठसे असे उमटवले जातात. 3 दिवसाच्या माहेरपणासाठी येतात. गौरींचे माहेरपण थाटामाटात केलं जातं. गौरी ही आपली आपल्या घरची 3 दिवसाची पाहुणी म्हणून आलेली असते. म्हणूनच आपण सर्वजणांनी मोठ्या आनंदाने उत्साहाने तिचे आगमन करायचे असते. एक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी किंवा महालक्ष्मी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी, समाधानासाठी, कल्याणासाठी हा गौरीचा सण साजरा केला जातो. गौरी म्हणजेच माता पार्वती आणि शिवशंकर यांच्या पत्नी आणि आपल्या लाडक्या बाप्पाची आई. इथे आम्ही काय केलं ना, आमची ही छोटीशी विहा आहे ना, म्हटलं हिचे छोटे छोटे पावलांचेच ठसे उमटवूयात, कारण लहान मूलसुद्धा हे महालक्ष्मीचेच रूप असते. हे बघा किती छान वाटत आहे ना, असं वाटत आहे की खरंच महालक्ष्मी किंवा गौरी माता स्वतःच्या पावलांनी घराच्या आत चालत आलेली आहे. आणि विहालाही हे करण्यामध्ये खूप मजा येत होती. सो बघा किती सुंदर वाटत आहे, तिचे छोटे छोटे पावलं उमटलेली आहेत सगळ्या घरभर.
राव तू नाही उभं राहिली?
आधीच बोलली मला नाही करायचं ते.
मला आमचा एवढा इतना गोडू आहे.
बाप्पा कर, बाप्पा कर, कर बाप्पा.
पावलांचे ठसे उमटवल्यानंतर आमची जी स्वरा आहे ना ती तिच्या हातांचे ठसे मुख्य दरवाजाच्या बाहेर उमटवणार आहे. असं म्हटलं जातात हे गौरींच्याच हातांचे ठसे असतात. सो कुंकवाचे हाताचे ठसे मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला उमटवायचे असतात. बाहेर झाल्यानंतर जिथे गौरींची स्थापना झालेली आहे आतमध्ये तिथेही हातांचे ठसे उमटवले जातात. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी यांचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. आमच्याकडेही या सणाला महालक्ष्मी पूजन असेच म्हणतात. आतमध्ये घेऊन आल्यानंतर असं म्हणतात की गौरींना चे आवाहन किंवा आगमन पाण्याकडून किंवा तुळशीकडून केले जाते, पण मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा शहरी भागात ते शक्य नसते, म्हणून आम्ही तुळशीकडूनच त्यांचं आगमन करणार आहोत. सो आम्ही टेरेसमध्ये त्यांना नेलं आणि तिथूनच तुळशीकडून आम्ही त्यांचं आगमन करणार आहोत. सो फ्रेंड्स, हे बघा इथे आम्ही आतमध्ये आणल्यानंतर तुळशीजवळ ठेवून त्यांची पूजा करून घेतली व त्यांना ओवाळून घेतलं. आम्ही सगळ्यांनी मिळून हे ओवाळून घेतलं व पूजा केली त्यांची. या आहेत आमच्या मोठ्या आई, यांच्याच घरी हे गौरी गणपती बसतात. मोठ्या आई म्हणजे आमच्या सर्वात मोठ्या जाऊबाई आहेत. गावच्या व्लॉग्समध्ये तुम्ही यांना बघितलेलं असेल. सो फ्रेंड्स, महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्यामुळे तिची आपण पूजा करतो. एक भगवान विष्णूची पत्नी महालक्ष्मी आणि दुसरी भगवान शंकराची पत्नी पार्वती. या दोघींना आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. काही जण नुसतीच मुखवट्यांची पूजा करतात, काही जणांकडे बसलेल्या गौरी असतात, तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात, काही जणांकडे एकच असते, काही जणांकडे दोन गौरी किंवा महालक्ष्मी असतात. गौरी आगमन आणि पूजा गणेशोत्सवाच्या आनंदात आणखीन भर घालतात आणि हा सण कुटुंबाच्या एकत्र येण्याचे, श्रद्धा आणि संस्कृती जपण्याचे प्रतीक आहे. हे बघा, आता आम्ही यांचे मुखवटे लावून घेणार आहोत. किती छान वाटतं ना, सगळे एकत्र आलेले आहोत. आता सुचिता गौऱ्यांचे किंवा महालक्ष्मींचे मुखवटे बसवून घेत आहे. खूपच सुंदर दिसायला लागलं जेव्हा त्यांचे मुखवटे त्यांना लावण्यात आले. हे बघा किती छान दिसत आहे ना. आपण कितीही सेटअप केला ना फ्रेंड्स, तरी पण एक मोठी दिसते आणि एक लहान दिसते. म्हणतात ना ज्येष्ठा आणि कनिष्ठा, मग त्याच्यातली एक ज्येष्ठ असते आणि एक कनिष्ठा, ते आपोआप त्यांचं रूप तयार होतं. सो आता आगमन झालं, पूजा झाली, आता त्यांना आम्ही आता नैवेद्य दाखवून घेणार आहोत. ज्या दिवशी आगमन होतं ना त्या दिवशी गौरींना किंवा महालक्ष्मींना भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो. सो आम्ही इथे बाजरीची भाकरी आणि शेपूच्या भाजीचा नैवेद्य त्यांना दाखवलेला आहे. हे बघा महालक्ष्मींचं रूप किती सुंदर दिसत आहे. असं वाटतंय ना की त्या खऱ्याखुऱ्या समोरच उभ्या आहेत आपल्या ते. सो सगळं आटपल्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो. जेवणात होती लापसी, वरण भात, कढी आणि जिलेबी, शेपूची भाजी आणि बाजरीची भाकरी. सो आम्ही सर्वजण एकत्र जेवायला बसलो. हे बघा सगळ्याजणी आहोत आम्ही इथे आणि छान आता जेवण करून घेत आहोत. सो फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला आमच्या गौरी आगमनाचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. जर काही चुकलं असेल तर नक्की माफ करा. सो फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.